नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या बार्शी रस्त्यावरील दरेवाडी सावरगाव या गावात सध्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी दरेवाडी आणि सावरगावच्या मध्ये आई भवानी देवीचं मंदिर आहे आणि त्या भवानी देवीच्या मंदिरापाशी एक जिवंत पाण्याचा झरा आहे जो की बारमाही या ठिकाणी चालू असतो. आणि त्याच झऱ्याचा आपण पाहिलं की व्हायरल व्हिडिओ झाला होता आणि त्या प्रचंड 15 ते 20 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता आणि त्याची सत्यता जाणून घेण्यासाठी या ठिकाणी मी आज आलेलो आहे. आपण या झऱ्याचं या ठिकाणी पाहू शकता, हा झरा, हे आहे ते मंदिर, हेच ते जागृत भवानी देवीचं मंदिर. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी आपण पाहतो की हे ते भवानी देवीचं मंदिर, आपण दर्शन घेणार आहोत.
आमचे पजोबा म्हणतात आम्हाला माहित नाही हे काय.
प्रचंड प्रचंड मोठं असं हे वडाचं झाड आपण पाहतोय, त्याच्या पारंब्या आपण पाहतोय आणि याच झाडाच्या शेजारी असलेलं हा झरा आपण पाहतोय. आणि त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता फेसबुकवर की 12 महिने इथं पाणी असतं आणि त्याचीच माहिती घेण्यासाठी मी आज या ठिकाणाहून लाईव्ह आलेलो आहे. हाच तो झरा, जिवंत पाण्याचा झरा. हे आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत. तुमचं काय नाव मामा?
मी अंकुश संदीपान गरड.
हा झरा तुम्हाला कधीपासून आठवतोय, म्हणजे या ठिकाणी आहे
हे आमचे पजोबा सांगत होते तेव्हापासून. पंजोबा
फार पूर्वीच्या काळापासून
फार एक 300-400 वर्षाच्या पूर्वीपासून कंटिन्यू.
कंटिन्यू पाणी असतं 12 महिने
पूर्वी हजार हजार जनावरं पाणी पित होती, तर आता जनावरं कमी झाल्यात म्हणून तरी पाणी राहतं कंटिन्यू पाणी.
कंटिन्यू पाणी असतं इथं. आणि हे मंदिर कधीपासून बांधलेलं आहे काय, ह्या आख्यायिका काय,
ही पूर्वी दगडाचं बांधकाम होतं, हे 10 वर्षात ग्रामस्थांनी बांधून घेतलंय 10-5 रुपये वर्गणी करून.
ह्याची आख्यायिका वगैरे, ह्या पाण्याचा इतिहास काय, इथं वीज पडली होती, कसं काय पाणी या ठिकाणी लागलेलं आहे,
हा, तसा कुणी इतिहास सांगितला ना वीज हे जिवंत पाणी आहे इथं, देवीची लीला आहे.
आपण पाहतोय हे माळरान आहे पूर्ण आणि या माळरानावर आपण पाहतोय की आपण हा झरा या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी कुठं जवळ तलाव वगैरे काय आहे का?
तलाव वगैरे काही नाही. तलाव आहे ते ह्याचा वंजरवाडी आरसोली प्रकल्प, खाली तांबेवाडी.
त्या तलावाच्या आधीपासूनच हे पाणी आहे.
ते लय वर्षापासून आहे.
हा. भर उन्हाळ्यातही एवढाच पाणी असतं?
मे मध्ये पाणी असतं सर. मे मध्ये असं वाहतं, पण थोडंसं नॉर्मल कमी वाहतं.
भर उन्हाळ्यात, मे मध्ये कमी वाहतं.
आता जे वाहतंय ह्याच्या निम्म्याने वाहतं.
निम्म्याने, पण पाणी असतं.
पाणी असतं.
आपण पाहिलं की
आणि सर हे नारळासारखं पाणी लागतं.
गोड, अतिशय नारळासारखं गोड चविष्ट पाणी. आणि आपण या ठिकाणी या व्हिडिओ मागची सत्यता पाहिली. तो एक व्हिडिओ व्हायरल होत होता आणि ह्याच येथील जे ग्रामस्थ आहेत गरड, त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की ह्या जिवंत पाण्याचा झरा जो आहे फार वर्षापासूनचा आहे आणि या ठिकाणी कोणताही तलाव शेजारी नाही, माळरान आहे, तरी देखील इथं बारमाही पाणी वाहतं. भर उन्हाळ्यात या ठिकाणी पाणी वाहतं आणि अतिशय चविष्ट शुद्ध पाणी हे आहे. आपण पाहतोय किती शुद्ध पाणी या ठिकाणी ते दिसतंय. तर आम्ही जो व्हिडिओ या ठिकाणी बनवला, आपण जो व्हिडिओ त्या ठिकाणी पाहिला होता फेसबुक प्रोफाईलवर, तर तो व्हिडिओ खरा असल्याचं या तपासात निष्पन्न झालेलं आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.